सगळ्यांनी बिलकुल ऐका. 8000 वर्षापूर्वी रामायण घडलं, रामाने राज्य केलं. 5500 वर्षापूर्वी महाभारत घडलं, पांडवांनी राज्य केलं. 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्ध भगवान महावीर झाले, जैन धर्म बुद्ध धर्माची स्थापना झाली. 1400 वर्षापूर्वी मोहम्मद पैगंबर साहेब आले, इस्लाम धर्माची स्थापना झाली आणि भारताच्या खैबर खिंडीला आर्य लोक आले. चंद्रगुप्त मौर्य, हर्षवर्धन, विक्रमादित्य, स्कंदगुप्त, समुद्रगुप्त, सम्राट अशोक, महापद्मानंद नंद. 11व्या शतकात खैबर खिंडीतून पहिला मोगल आला. मोहम्मद बिन कासिम, मोहम्मद तुगलक, मोहम्मद बेगडा, रजिया सुलतान, कुतुबुद्दीन ऐबक, शाहबुद्दीन घोरी, अल्लाउद्दीन खिलजी, इब्राहिम लोधी, <clears throat> Babar, Humayun, Akbar, Shahjahan, Nurjahan, Jahangir, Salim, Aurangzeb, Dara. 19 February 1630 Chhatrapati Shivaji महाराजांचा जन्म झाला. शिवाजी, संभाजी, राजाराम, शाहू, ताराबाई, सेकंड शिवाजी, शाहू पेशवा आले. बाळाजी विश्वनाथ, नानासाहेब पेशवा, माधवराव पेशवा, रघुनाथराव पेशवा, नारायणराव पेशवा, अहिल्याबाई होळकर, मल्हारराव होळकर, तात्या टोपे, कुंवर सिंग, बहादूर शाह, लक्ष्मीबाई ऑफ झाशी, हैदर अली, टिपू सुलतान, पहिला बाजीराव, दुसरा बाजीराव. 1818मध्ये मराठेशाही संपली. साहेबांचा अभ्यास आहे. 1757मध्ये प्लासीचं युद्ध झालं, सिराज उद्दौला आणि रॉबर्ट क्लाइव्ह. बंगालचा नवाब होता, मीर कासिमने धोका दिला, हरवला. इंग्लिश माणसं गव्हर्नर जनरल म्हणून आली आणि राज्यकर्ते झाली. इंग्लिश माणसं ईस्ट इंडिया कंपनीमधून आली, व्यापारी म्हणून आली आणि झाले. 27 युद्ध संपलं. मग आपल्या इकडचा जर विचार केला, कोण कोण आले governor general viceroy? Robert Clive, Lord Macaulay, Warren Hastings, Lord Cornwallis, Lord Wellesley, Lord Elphinstone, Lord Chelmsford, Lord Montfort, Lord Gladstone, Lord Ripon, Lord Sandhurst, Lord Fergusson, Lord Simon, Lord Wavell. दुसरं महायुद्ध विन्स्टन चर्चिल, क्लेमन ॲटले आणि ज्याने स्वातंत्र्य दिलं तो लॉर्ड माउंट बॅटन. 47ला स्वातंत्र्य मिळालं. 47 ते 64.